मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी माणगाव आणि इंदापूर या ठिकाणी बायपासचा पर्याय काढण्यात आला, परंतु हे काम अद्याप देखील पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे प्रवाशांसह पर्यटकांना इथल्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. या वाहतूक कोंडीतून सुटका कधी होणार असा प्रश्न आता प्रवासी करतायत. माणगाव बायपास कामाचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी माणगाव आणि इंदापूर या ठिकाणी बायपासचा पर्याय काढण्यात आला, परंतु गेली अनेक वर्ष या बायपासचं काम रखडलेलं आहे. माणगाव इथं ज्या ठिकाणी हा बायपास उभारण्यात येतो त्याच ठिकाणी आता आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय मोठमोठे खांब उभारण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर गर्डर देखील तयार करण्यात आलेले आहेत. महामार्गाचा जो बायपास आहे त्याच्यावरती मातीचा मोठ्या प्रमाणात भराव करण्यात आलेला आहे. साधारण 5 ते 6 किलोमीटरचा हा माणगाव शहराला वळसा घालून निघणारा हा रस्ता आहे, परंतु गेली अनेक वर्ष हे काम रखडल्याचं पाहायला मिळतंय. शासनाने यापूर्वी 2 ठेकेदार नेमले होते, परंतु त्यांच्याकडून हे काम वेळेत पूर्ण होऊ शकले नाही आणि त्यामुळे आता तिसरा ठेकेदार नेमण्याची प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव बाजारपेठ असेल किंवा इंदापूर असेल या ठिकाणी प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. एकीकडे मुंबई गोवा महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात असताना दुसरीकडे या बायपासचं काम रखडल्यामुळे प्रवाशांना होणारी वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती कायम राहणार आहे. प्रफुल्ल पवार, Zee 24 तास, रायगड.